आणि सगळ्यांना काय रे बाळा,
पप्पा, कुत्र्याची पिल्ला, कुत्र्याची कुत्र्याची पिल्ला आहे ती.
काय झालं?
कुत्र्याची पिल्ला आली ती.
कुठं
बाहेर बाहेर आली ती.
कुठे? होय बघू चल.
बेकरीवाली
होय
हा, ती काय तुझ्या हातात ते?
हा छान आहेत का? बघूया का?
हा, चला.
ओके, थंडी वाजते.
इकडे.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. मस्त थंडी पडलेली आहे. अपूर्व आली पळत पळत माझ्याकडे, म्हणायला लागली इकडे लहान कुत काहीतरी कुत्रे आहेत इथे शेजारी. आलो बघायला तिला. दौड़ के आई मेरे पास बोला ये. अरे वा, अरे वा वा वा, क्यूट आहे का नाही? हा छान आहे की. <laughs> अरे वा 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 वा, किती मस्त आहे, किती छान आहे ते. त्याची मम्मी कुठे गेली?
ठीक आहे, ठीक आहे, आता.
हा खातायत. ती नाही, ती तिची आजी आहे.
ओ हो, पडशील पडशील.
नीट पकडायचं त्याला, पडशील. छान आहे का? कसं ओरडतंय ते? हम्म? बघितलंस? पडशील पाडशील त्याला. हे बघ याच्या आतमध्ये आहेत. अरे आला.
थांब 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 थांब.
निकलेगा वो बार बार निकलेगा.
आणा त्याला बाहेर आणा.
हा
ते ती जरा त्याला
हे बघ आतमध्ये काय आहे, तो भुकतोय सारखा.
आणा, त्याला बाहेर आला, आणा.
हा
ती तर ना त्याला येतच आहे आता.
इतना छोटे होके, छोटा होके भी ये कर रहा है. हाँ
ये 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 ये
हाँ उठा, हात नका घालू तिथे, चला उठा, लागेल.
ये.
दगडांच्या खाली काय पण असतं मग, माहिती आहे ना? हम्म.
त्या एक एका कुत्र्याला यायचंय.
डॉगी ओरडतात. हम्म? आमच्या शेजारी ही बघा आनंद बेकरी आहे.
पप्पा, खाली चाटते का काय?
वडूजमधली एक नामांकित बेकरी इकडं आहे आमच्या शेजारी.
खाली दगड आहे त्याचं.
काय म्हणते?
चाटते दगडा
<laughs>
धरून बसलाय असं.
ये इकडे आपण बेकरीत बघून येऊया. ये आमच्या बेकरीचे कर्मचारी.
हे पहा, हे पाव वगैरे असे बनतात. हे बेकरी. हे बघ दिदू बाबा, इथं आहे ना, हे बघ, ह्याच्यात त्याच्यात पाव बनतो तेव्हा ते ओव्हन आहे, आहे का? हाँ,
एवढा मोठा असू शकतो ना.
इसके अंदर वो कितने बैठते हैं रैक? एक दो कितने रैक बैठते हैं? एक ही बैठता है. अंकल नमस्कार.
ते असं गोल गोल भिंगताय ना.
हा, हे गरम असते, हात लावू नको. हा, हे सगळं गरम गरम आहे. ही एक मशीन आहे, त्याच्यामध्ये मला वाटतंय मिश्रण केलं जातं आणि हे आहे ओव्हन, त्याच्यामध्ये पाव बेक होतात.
आपले तर कशाला नाही बरं?
आ
छोटस आणि एक नसतं की बारकं वाटतं ते.
हा हा मोठा ओव्हन आहे, कळलं का? या दिदू, ते काम करतायत ना, चला या इकडे, चला बाहेर या. चलिए फिर मिलते हैं. ही होती बेकरी आणि बेकरीमध्ये कसं काय बनतं ते सगळं तुम्हाला मी दाखवलं. उठा उठा, त्यांना बसू द्या, चला फिरून येऊया.
पप्पा, ही कुत्री मला माहिती आहे.
हम्म हम्म चल.
कुत्री तिकडं होती ना.
कुठं?
राणी तर आपल्या पुढे निघाली.
मित्रांनो, आज थंडी नाही आहे एवढी, थोडं बरं वाटतं फिरायलाच.
राणी
ही बघा आमची अपूर्वा कशी पळत निघाली. सूर्य पण छान उगवलाय. माझ्याकडे सायकलसुद्धा आहे. मोस्टली मी सायकलिंगच करतो सकाळी सकाळी, परंतु मागच्या काही दिवसांमध्ये थंडी जास्त असल्यामुळे सायकलिंग एवढ्या सकाळी करणं शक्य नव्हतं, म्हणून सध्या तरी सायकलिंग मी बंद ठेवली आहे आणि आम्ही थोडं जॉगिंगच करतो सकाळी सकाळी. आता मला वाटतं बऱ्यापैकी थंडी कमी झालेली आहे, आता परत मग सायकलिंग स्टार्ट करणार आहे. त्यावेळी सायकलिंगचा व्हिडिओ नक्की करू.
सायकलिंगचं रूट माझा जवळच आहे. इथून मी आमच्या इथे छोटंसं गाव आहे ते गणेशवाडी, त्याच्या पुढे जातो. हे आमच्या दिदीच्या केम्ब्रिज स्कूलचे जे हेडमास्टर आहेत हे त्यांचं घर आहे.
गुड मॉर्निंग कांबळे साहेब.
बरं आहेत ना?
ओके, काय चाललंय आपले काम धंदा?
काय चाललंय? होय ना, आलेलो जरा इथं रिपोर्ट घ्यायला, घेतला ना, आलं म्हणलं मी भेट घ्यावी म्हणलं तुमची.
हां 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 बाकी काय चाललंय?
बाकी काय विशेष
धंदे पाण्यात आपलं चालू चाललंय जरा.
चाललंय का?
काय धंदा जरा असल्या काय
का
काय जरा काय मार्केटच थंड आहे सगळं.
कशानं?
काय म्हणायचं काय नाही,
<laughs> कोरोनाचं काय
कोरोनाचं काय आता वाढतंय नाही वाढतंय काय आता काय आपल्या माणसाच्या ह्याच्या इम्युनिटीवर अवलंबून आहे सगळं.
<laughs> नसेल मला वाटतं कोरोना काय
काय असलं तर असलं जरा काय आलं तर आलं.
आहे का नाही?
आपल्याकडे वातावरण कधी आहे, थंडी संपताना वाढते.
हो, थंडी संपता ना.
आपल्याकडे थंडी अजून ऑलरेडी आलीच नाही.
किवी आला का नाही? किवी
किवी बघू ठेवतो आणून.
आता मी नेलेली केळी तशीच आहे, थंडीचे कोण खातच नाही तो.
थंडीत संत्रा, मोसमी, केळी ही तीन वस्तू खायची.
हां,
ॲपल खायचं ना, दुसरं काहीच नाही.
बर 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 बर.
पण एक संत्रा रात्री बॉक्स आणलेला, एकानं पाच किलो नेली.
हां, हम्म,
सकाळचे डोले वक वकाला आहे ना ते नेलं.
हां
ते सोनाराचं एक आहे तो विठ्ठल मामुनीचा पोरगा सनी, ती ती कंटिन्यू येणार, दोन दिवसांनी येणार.
हां, बरं, हां. <laughs> खाऊया की, त्याला काय आता.
मला असलं खायचं.
हे आमचे मित्र आहेत माने साहेब, त्यांचं शॉप आहे इथे काटकर हॉस्पिटलच्या बाजूलाच आहे. चांगली फळं वगैरे मिळतात, त्यांच्याकडे येत जावं फळे घ्यायला. येऊ द्या का माणसं?
येऊ दे येऊ दे.
<laughs> चला मग निघू का ऑफिसला, वेळ होतोय.
हो हो, Bye bye.
हा चला बाय. रस्ता आहे बऱ्यापैकी, पण झाडी भरपूर आहे, रस्ता खडबडीत पण आहे. नमस्कार मित्रांनो, मी आलो आहे काळेवाडीला माझ्या एका ऑफिशियल कामानिमित्त. आमच्या केंद्रातनं पॅन कार्ड्स वगैरे निघतात, तर महिला बचत गटाचं पॅन कार्ड आहे, त्याच्या काही सह्या राहिलेल्या आहेत, ते आम्ही कंप्लीट करायला आलो आहे मी. आणि ही काळेवाडीची शाळा आहे छोटीशी. बालवाडी आहे का? होय, अंगणवाडी वेगळी. अच्छा सॉरी, अंगणवाडी आहे. अरे हां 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 हां,
बालवाडी म्हणजे त्यात एकटी असतं आणि ती खाजगी असतं
होय, अच्छा अच्छा अच्छा.
आणि त्यांना काय माहिती नसते, काय नसते.
<laughs> ना
पोरी म्हणते, पोरी म्हणते ते कोण आहे.
<laughs> छान आहे की. मुलं नाहीत का आता एवढी?
आता घालवली नाही मी, ह्या दोन राहिले ते लांबच्या इथे, ती न्यायला कोणतरी.
होय, अच्छा अच्छा अच्छा.
ते काम करत करत तुम्हाला फोन करायला चाललं होतं.
होय, चांगलं आहे की.
आता म्हणजे मग काय शाळा सुटल्यावर आल्याशिवाय पर्याय नाही, त्यात मी थांबवून घेतले घरी. म्हणलं जाऊन फॉर्म घेऊनच येऊया माघारी.
हो हो.
ती लसीकरण घेतलेली कार्ड ती बनवून घ्यायचं आहे.
भांडताय कशाला र?
ही काळंगी मळ्यातला आहे बघा पोरगा, ही काळंगी वस्तीला
कोण? हा हा हा. होय का?
दीपक काळंगेचा मुलगा आहे. ती बऱ्यापैकी ती ओळखीची, त्याला माहिती असेल बघा तुम्ही काय.
हम्म.
वाचा बघू. हम्म. T N can.
Can.
मॅ
पहिल्यासारखं राहिलंय का ते आता? आता इंग्लिश मिडियमच्या शाळा आल्या सगळ्या.
हँड
हा,
सॅ सॅन सॅक.
तुम्ही कुठं चाललाय दोघं? हा
तुमचं युट्यूबला पुन्हा येतंय. हा, मराठीची एक कविता कृती करीत म्हणा.
हा, म्हणा चला.
युट्यूब चॅनल आहे ना.
हो, आता ते
होय.
त्याला वैफर
बरं झालं शिकायला.
त्यासनी सांगून
गुड गुड गुड. टाळ्या वाजवा सगळ्यांनी, टाळ्या वाजवा. अरे वा, छान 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 छान.
टाकला त्यावेळेस लेसन काढायला लागली नाही.
बरीच टॅलेंटेड आहे तो. हा, छान आहेत की,
काय इंग्रजी पण म्हणते कविता, इंग्रजी दाखवा की त्यांची.
छान आहे की, जबरदस्त झालंय. उलटा एक इंग्लिशमध्ये म्हणून दाखवा मला. हा,
तर कीर्तन आहे.
छान.
रिटर्न झाली का?
<laughs> छान छान छान.
बस, वाजवा टाळ्या.
Good good good.
तुम्ही टाळ्या वाजवायच्या आता.
काय होतंय सर, ह्या काळात आहे का नाही, सगळेजण इंग्रजीला प्राधान्य देतात. माझी स्वतःची मुलगी इंग्लिश मिडियमला आहे, पण ह्या शाळेत मुलं इंग्लिश वगैरे चांगले करतात ना, छान आहे, मस्त असते.
इंग्लिशची माहिती देते, सांगते ती सगळं.
होय,
सल्फेट हो चला
मी सरांना रोज बघतोय वडूजमध्ये.
नमस्ते, काय म्हणताय?
हा सर, नमस्ते सर.
नमस्ते नमस्ते.
मी तुम्हाला रोज बघतोय, म्हणलं बोलेन बोलेन. काय आपलं नाव सर?
खाडे प्रमोद.
अमोल कांबळे.
नमस्ते नमस्ते.
मी अं, माझं ऑफिस आहे इथं वडूजमध्ये, अं, गाडगे सरांच्या बिल्डिंगमध्ये.
कुठं?
शैलेश बाबा पाटोळे यांचं ऑफिस आहे का नाही, त्यांच्या पाठीमागं माझी कन्सल्टन्सी आहे.
ओके ओके ओके, बर. होय का?
हो, माई सेवा केंद्र पण आहे आणि मी एक कन्सल्टंट पण आहे.
बर बर बर, हां. बर.
हां, ते बचत गटाची कामं होती.
महा ई सेवा केंद्र आहे का?
हो हो हो.
बर, महा ई सेवा केंद्र म्हणजे आपल्या समोर चौकातले तिथं का?
हां, तेच Apurva enterprises and consulting services, त्याचा ओनर मी.
हा, yes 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 yes, नमस्कार. होय का?
हो.
वा वा. असं आहे की सर्वांगीण विकास शंभर टक्के करता येतोय.
हां,
म्हणजे नुसतं अभ्यास अभ्यास म्हणून या पद्धतीने नाही, त्यांना स- खेळ आहेत, पुन्हा सामाजिक अं, अं, ज्ञान मिळतंय, म्हणजे भावनिक त्यांचं अं, ही वाढते विद्यार्थ्यांचं, नाही का?
बरोबर आहे, बरोबर आहे. हो,
समाजामध्ये कसं वागलं पाहिजे, गोरगरीब लोक, गोरगरीब मुलं एकत्र येतात, त्यामुळं सुखदुःख वाटून घेण्याची त्यांची मानसिकता तयार होते चांगली.
म्हणजे मला एक विचारायचं आहे की इंग्रजी माध्यमाच्या शाळांच्या तुलनेत मराठी शाळा कुठं आहेत?
शंभर टक्के कमी नाहीत, इंग्रजी माध्यमाच्या शाळेच्या पेक्षा पुढे जायला लागलेत आता शाळा.
जायला लागल्यात ना?
हो, म्हणजे अं, एका दिशेने शंभर टक्के वाटचाल नाही सर, चारही दिशेने विद्यार्थ्याची वाटचाल आहे आता.
अच्छा अच्छा.
इंग्रजी पण चांगल्या पद्धतीचं आहे आणि इतर जेवढे विषय आहेत, मराठी असू द्या, परिसर असू द्या, आम्ही खेळू करू शिकू हे असू द्या, सगळ्या विषयामध्ये विद्यार्थी पारंगत होत आहेत.
हम्म.
अगदी स्पर्धा परीक्षेत सुद्धा आता येणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये जिल्हा परिषदेचे विद्यार्थी टॉपला आहेत आता सध्या.
ग्रेट, चांगलं आहे, उलट छान आहे की.
त्यामुळे काय, आता आमच्या शाळेत सुद्धा सगळे विद्यार्थी आम्ही स्पर्धा परीक्षेला पालकांनी बसवलेले आहेत.
<laughs> वा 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 वा, छान आहे.
म्हणजे त्यामुळे आणि त्याचा अभ्यास सुद्धा चांगल्या पद्धतीने चालू आहे.
आता इथे किती शिक्षक आहेत आपल्या इथे?
दोन शिक्षक आहेत हा नारकरवाडीचे अं, शिक्षक
दोन शिक्षक आहेत. अच्छा अच्छा अच्छा, गुड गुड, चांगला आहे.
असं. त्यामुळं काय चांगल्या पद्धतीनं शाळा सुंदर दिवसभर आमच्याकडे ई लर्निंग जास्तीत जास्त ई लर्निंगवर आमचा जास्त भर आहे आता सध्या.
नाही नाही नाही, एवढं फ्रेश वाटतं ना मला इथं. हा, हे आहे ना, ह्याला वाईब्स म्हणतात.
हम्म.
या वाईब्स आहे ना, तुम्हाला त्या शाळेत नाही मिळणार, इथेच मिळणार ते.
बरोबर, खरंच आहे ते. आणि खूप सुंदर आहे.
हा, पोरांच्या चेहऱ्यावरती.
तुम्हाला कुठल्याही मुलांना अगदी पहिलीपासून कुठल्याही मुलांना काही म्हणायला सांगितलं, तुम्ही आमचा परिपाठ बघितला तर
हा. हो. हा.
बरं का सर, आमचा परिपाठ जर तुम्ही बघितला तर अख्खा परिपाठ इंग्रजीत आहे सर.
होय ना?
हो, म्हणजे मुलं तुम्ही साधं एक झलक तुम्हाला बघायचं असेल तर बघा, एक विद्यार्थी समोर बॉडी बॉडी पार्ट्स आहेत का नाही ते
बस बस.
हा.
तुम्हाला एक उपक्रम मुलं करून दाखवतील एक दोन मिनिटात तुमच्या याला घ्या.
बर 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 बर, घेऊया घेऊया, चला.
ए या रे सगळेजण बाहेर. ते सगळ्यांनी
हा.
पान सर का
संगती एका लाईन करा, लाईन करा, लाईन करा. ऑल बॉडी पार्ट्स म्हणजे कुठल्या
बर.
हा, इथे घ्या, इथे घ्या.
त्याला ते सगळे भाग करेक्ट एका तालात सगळे विद्यार्थी करून दाखवतात.
हा. अरे वा वा वा, छान आहे की.
थोडं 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 मार.
विथ ऍक्शन, विथ ऍक्शन करतात.
चांगलं आहे, चांगलं आहे.
म्हणजे हा
सर.
ए अरे अरे अरे,
गोंधळ नाही करायचा, शांत.
लाईन मध्ये हाताचं अंतर घेऊन उभे राहा. चला, परिपाठाच्या लाईन असतात तसं लाईन पडदिशी.
हा,
चला, अजिबात हाताचं अंतर घेऊन पडदिशी लाईन करायच्या.
तीन लाईनी पटदिशी करायच्या,
लाईन केलं का लाईन समोरच्याचं डोकं नाही दिसलं पाहिजे.
मधल्या मधल्यात मधल्यात हा, सर आता काय करायचे?
हम्म
पार्ट ऑफ बॉडी आपल्याला तुमचं शूटिंग चालू आहे का?
हम्म
पार्ट ऑफ बॉडी व्यवस्थित करून दाखवायची परिपाठाला जसं प्रकारे करताय.
हात खाली. Okay,
Relax.
Wow,
Start parts of body सुरू. Very good.
good good. अरे वा, आता स्वतःसाठी टाळ्या वाजवा जोरात सगळ्यांनी. छान छान छान, एक नंबर, जबरदस्त सर. काय इम्प्रुव्हमेंट आहे पोरांची.
Self
हा,
काल सावित्रीबाई सगळे या.
information सांगतं का?
जबरदस्त जबरदस्त.
काल तर सगळ्या साड्या धोतर निसरून होती सगळी.
अरे यार,
हे तुम्हाला सांगू का, हे जे मराठी शाळेत खतरनाक असते,
हा. <laughs>
प्रत्येक विद्यार्थ्यांचं
नाही, मी
वाद नाही.
वेगवेगळ्या प्रकारचं त्यांना हे असतं.
नक्की नक्की एखादं फंक्शन असेल ना तर मला जरूर फोन करून कळवा.
फंक्शनला हो
कालच झालं,
ओके,
फंक्शनला
काल सुंदर झालं, खूप
फंक्शन
कालच कार्यक्रम
छान झालं.
असल्यावरती.
छान झाला.
आता पुढच्या वेळेस आपण बघू.
हो, हां,
इंग्रजीतून प्रत्येक विद्यार्थी सेल्फ इन्फॉर्मेशन करेक्ट सांगतो
सेल्फ
गुड गुड गुड.
स्वतःची सगळी अगदी, म्हणजे त्यांना जे
छान आहे,
त्याच्यात
सांगतात खूप छान सांगतात.
छान आहे, छान आहे, छान आहे.
स्वतःहून ते तुम्ही काय विचारलं त्यांना त्यांच्या ह्याने सांगतील.
इंग्रजीचं वाचन वगैरे सगळे ना, म्हणजे इंग्रजीच्या बाबतीत काही कमी नाही.
आणि यांना प्लॅटफॉर्म भेटला पाहिजे, महत्वाचं ते आहे.
हा, त्यांना भेटायला पाहिजे. हा, बरोबर आहे.
असं झालंय, आपण पडतो खेड्यापाड्यात, त्यांना प्लॅटफॉर्म नाही, पुढे जाता येत नाही त्यांना.
त्यामुळं बरोबर. आता कसं आहे, तुम्ही आतमध्ये बघितले का आत सिस्टीम काय वर्गात?
हां, मी इकडे बघितलंय, इकडे नाही गेलो मी आतमध्ये.
आत बघा की, बघून घ्या.
चला येऊया, बघून घेऊ.
की आपण टिंकवर सिस्टीम दाखवूया त्यांना,
ये
टीव्ही होत नाही.
थांबा बस,
थांबा आता मुलांना,
थांबा, आता धिंगाणा जरा कमी करा थोडासा.
ते बघा आत आतली चालू आहे इकडनं.
हा, टीव्ही तिकडे चालू आहे.
येऊ का इकडे?
या की. लेसन हे संपूर्ण कंपाऊंडिंग आहे.
वा वा वा.
पलीकडल्या पीसीवरती सगळे पीसी चालतात.
होय,
प्रत्येक विद्यार्थी स्वतः टायपिंग वगैरे करतात, लिहितात स्वतः इंग्रजीमध्ये सगळं, म्हणजे चौदाखडी वगैरे सगळं.
हा,
आणि प्रत्येक लेसन आणि कविता ह्याच्यावरती जाते, युट्यूबवर म्हणजे चालू आहे सगळं.
अरे वा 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 वा, छान आहे की.
रेंज आला तर त्यांचा मोबाईल आहे आणि त्याच्यावरती चालू आहे म्हणजे सगळे.
हा,
सगळे लेसन लेसन आहेत. आता याच्यामध्ये म्हणजे
थांबा एकच मिनिट.
परिसर अभ्यास वगैरे सगळे जे सब्जेक्ट आहेत का नाही, मराठी, इंग्रजी, परिसर वगैरे सगळे त्याचे जेवढे लेसन आहेत ते सगळे यूट्यूबवर आम्ही प्रत्येक लेसन यूट्यूबवर दाखवतो.
हां. हो. हां. हां.
म्हणजे त्याच्यामध्ये एक प्रकारचा नाही, म्हणजे दोन तीन प्रकारचे असतात. जी विद्यार्थ्यांना आवडेल तो लेसन विद्यार्थी बघतात.
बघणार. हो.
अगदी तेच का नाही, गोष्टी असू द्या, गाणे असू द्या, म्हणी, समानार्थी विरुद्धार्थी शब्द, इंग्रजी वर्ड्स आहेत, वोकॅब्युलरीसाठी पण खूप छान आहे.
हम्म.
आणि आता आता शिकवलं म्हणजे एकदा ह्याच्यावरती दाखवलं जातं, पुन्हा आम्ही शिकवतो, असं दोन वेळा ते लेसनचं सराव हा खूप घेतात.
अच्छा अच्छा अच्छा. हां, शिकवणार, बरोबर आहे. नाही, आजकाल मुलं ई लर्निंग जास्त करतात, त्यांना कळतं लगेच.
आता
हो, छान आहेत.
बघा, आता हे झालं म्हणजे या पद्धतीनं सगळे लेसन घेतले जातात आमचे.
आज मी सादर करत आहे इयत्ता दुसरीच्या बालभारतीच्या पाठ्यपुस्तकातील कविता फुग्या रे.
वा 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 वा.
कवयित्री आहे वसुधा पाटील.
त्यामुळे मुलांची तयारी पण अशी
मी सौशैला शिवाजी
हां,
मजबूत होते.
वामन इयत्ता पहिली ते चौथीच्या बालभारतीच्या पाठ्यपुस्तकातील कविता सादर करण्याचा प्रयत्न करत आहे.
म्हणजे कविता वगैरे अशा अगदी करेक्ट परफेक्ट असते सगळ्यांची.
आपणास माझी कविता गायन आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा व बेल आयकॉनवर म्हणजे पुढील कवितांचे
नाही, उलट छान आहे. स्तुती करण्यासारखा उपक्रम आहे तुमचा, छान केलंय सर हँडल.
हा
नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.
मुलांसोबत लिहिल्या.
काय माझा मूड फ्रेशच झाला एकदम खरं तर.
छान आहे मुलांची.
मराठी शाळेत आल्यावर झालं ना.
बाय. वा वा वा, छान छान. काय वा वा वा. चला मॅडम. हा हा सर चला.
ओके, या बिंदास.
जस्ट काळेवाडीच्या स्कूलमधून माघारी निघाले वडूजला. एक्सपिरियन्स असा वाटला, अतिशय वायब्रंट स्कूल आहे, अतिशय म्हणजे एवढी उत्साही मुलं मी अजूनपर्यंत कुठं पाहिलेली नाही आहेत. खूप छान वाटलं. आणि खाडे सर आणि तेथील शिक्षक, जबरदस्त नॉलेज आहे सगळ्यांना, जबरदस्त. आणि त्यांचा स्वभाव अतिशय छान आहे. आणि मला त्यांच्याशी बोलणं, माझं त्यांच्याशी बोलणं झालं, मला त्यांना मला कळलं की त्यांचं व्यक्तिमत्व अतिशय सुंदर आहे आणि खूप छान माणसं आहेत. आणि ॲक्च्युली ते तडवळे या गावचे आहेत आणि माझे बंधू, माझी मावशी तडवळ्याचे आहे. कात्रेश्वर मोटरचे मालक प्रवीण मोरे हे माझे मावस बंधू आहेत. ते त्यांचे मित्र खास आहेत, त्यामुळे आणखीनच आमची मैत्री वाढलेली आहे. आता अतिशय जबरदस्त एक्सपिरियन्स होता आणि आता निघालो वडूजला, फार छान वाटतंय. तर चला सर्वांना बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा आवडला तर. Aamhikhatavkar या चॅनेलला सगळ्यांना करा. वा, गुड गुड गुड.
<laughs>